माणुसकीला काळीमा फासणारी घटना, रुग्णवाहिकेतून मृतदेह दिला रस्त्यावर फेकून. उत्तर प्रदेशातील गोंडा येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथे एका मृत व्यक्तीच्या कुटुंबियांनी त्यांचा मृतदेह चालत्या रुग्णवाहिकेतून गोंडा लखनौ महामार्गावर फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मृत व्यक्तीचे नाव हृदयलाल असल्याचे समजते. ही घटना सोमवारी घडली असून कुटुंबियांनी निषेध म्हणून रस्ता अडवण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याचा आरोप आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये रुग्णवाहिकेच्या मागील बाजूस एक व्यक्ती मृतदेह रस्त्यावर ओढताना दिसत आहे. यावेळी उपस्थित पोलीस कर्मचारी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करताना दिसतात, तर आजूबाजूचे लोक धक्कादायक प्रकार पाहून मृतदेहाच्या दिशेने धावताना दिसतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर त्वरित व्हायरल झाला आणि लोकांमध्ये संतापाची लाट पसरली. या घटनेने स्थानिक प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक ऑगस्ट रोजी हृदयलाल यांच्यामध्ये आणि एका नशेत असलेल्या व्यक्तीमध्ये भांडण झाले. हे भांडण हिंसक बनले आणि हृदयलाल यांना गंभीर जखमी अवस्थेत लखनौला उपचारासाठी पाठवण्यात आले. दुर्दैवाने लखनौ येथे सकाळी साडेचारच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. शवविच्छेदनानंतर कुटुंबीय मृतदेह घेऊन परतत असताना काही व्यक्तींच्या प्रभावाखाली येऊन त्यांनी मृतदेह रस्त्यावर फेकून रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. गोंडा पोलिसांनी तातडीने कारवाई करत या प्रकरणातील चार आरोपींना अटक केली आहे. पोलिसांनी सांगितले की मृतदेहाचा सन्मान राखत तो पुन्हा कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला आहे. आम्ही संबंधित कायदेशीर कलमानुसार आरोपींवर गुन्हा दाखल केला आहे. परिस्थिती नियंत्रणात आहे, असे गोंडा पोलिसांनी स्पष्ट केले. पोलिसांनी या घटनेची सखोल चौकशी सुरू केली असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी कठोर पावले उचलण्याचे आश्वासन दिले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. अनेकांनी या कृत्याला अमानवीय ठरवत कठोर कारवाईची मागणी केली आहे. काहींनी प्रश्न उपस्थित केला की अशा घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासन कोणती पावले उचलावीत. स्थानिकांनी असेही म्हटले की अशा कृत्यांमुळे मृत व्यक्तीच्या सन्मानाला धक्का लागतो आणि समाजात चुकीचा संदेश जातो. Bureau report, Uttar Pradesh.